त्यावेळी आपल्यासोबत आहे नवनियुक्त भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे सर, सर आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे धन्यवाद सर्वात पहिले तर अभिनंदन की आपण हे पद घोषित केलेलं आहे आणखीन सर म्हणजे आता हे पद मिळाल्यानंतर आपल्या काय पुढचे संकल्प राहणार आणि पक्षाला मजबूती देण्याकरिता आपले काय ठोस पावलं राहणार त्याबद्दल चालणार सगळ्यात तर आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांचा आभारी आहे तसंच आपले पालकमंत्री बावनबुळे साहेब तसेच आमचे संघटन मंत्री, मंत्री, मंत्री उपजी कोठेकर या सगळ्यांचा आभारी आहे की त्यांनी महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या तोंडावर मला ही जबाबदारी दिलेली आहे अतिशय मोठी जबाबदारी आहे पक्षांनी माझ्या कांद्यावर याच्यावर मला माझ्या मला सोपवलेली आहे आणखी पक्ष मजबूत करणे संघटन मजबूत करणे तळागळातला कार्यकर्ता जो आहे त्याला घेऊन चालणे ह्या सगळ्या जबाबदाऱ्या आमच्या आहेत आणि चांगल्या प्रचाराच्या मार्फत एक चांगली नीती अपनवून प्रत्येकांचं मन सांभाळून कोणाचा सा अपमान न करता प्रत्येकाला मान सन्मान देऊन संघटन बडकट कर करायची इच्छा आहे तर ते आता आम्ही त्या कामाला उद्या परवा आमचं सुरू होऊन जाईल आता आपण हे बघतो हो, पक, की बरेचसे युवक पार्टीमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत त्यांना समाविष्ट करण्यासाठी आपली पुढची काय रणनीती राहणार हो पक्षामध्ये ज्या लोकांना यायचं आहे त्यांचं स्वागतच आहे भारतीय जनता पक्षाने नेहमीच आपले हात उभे आहे कार्यकर्त्यांना नेत्यांना पक्षामध्ये घेण्याकरता हीच नीती आम्ही इथे ठेवणार आमची पण इच्छा आहे की सगळ्यात जास्त चांगला कार्यकर्ता या पक्षाचा आला पाहिजे इतकंच आहे की आता कार्यकर्ता कोण आहे त्याचं ना काही बॅकग्राऊंड पाहिला आहे पाहाच लागेल आम्हाला बॅकग्राऊंड पाहिल्यानंतर त्याची एक टीम त्याचं अॅनालिसिस करून मग आपण पुढे जाऊ राज्यात आपली सत्ता आहे आता अमरावतीमध्ये पण प्रगतिशीलकडे पुढे अमरावती पुढे जात आहे आणखीन असे काय मुद्दे आहे जे आपल्याला असं वाटतं की आणखीन वाटचाल वाढली पाहिजे आणि ते प्रगती शिकावर पुढे गेलं पाहिजे ना ते कसं आहे जाईल सगळ्यात पहिले एका शहराचं डेव्हलपमेंट जी असते त्या शहरामध्ये बाहेरचा पैसा किती येतो याच्यावर डिपेंड करतो शहरातला आतली जी इकॉनॉमी आहे ती आतल्या खेळत राहण्याने शहर मोठा नाही होत त्याच्याकरता आम्हाला आमचं जे एम आय डी सी एरिया आहे नवीन एम आय डी सी एरिया तिला डेव्हलप करणं फार आवश्यक आहे तिचं डेव्हलपमेंट चालूच आहे तिथे आता आम्ही आय टी पार्क आय टी पार्क येणार आहे तिथं आता अजून टेक्स्टाईल पार्क इथे ऑलरेडी आहे माझी एक संकल्पना आहे की त्या भागामध्ये आपला एक फार्मास्युटिकल कंपनीचं हब आणणारं माझी इच्छा फार्मसीचं म्हणजे ड्रग्ज बनवणारे ज्या कंपन्या त्यांचं एक हबचा पण एक प्लॅन चालू आहे एअरपोर्ट आला आहे आपल्याकडे आता ती एक मोठी बाब आहे कारण की डेव्हलपमेंटमध्ये एअरपोर्ट फार महत्त्वाचं असतं निटाच कामना एअरपोर्टला आपल्याला मोठं करावं लागेल तिथे एनस्ट्रीप वाढवावं लागेल तिथे नाईट लँडिंग पेन्स पाहिजे क्रिएटिव्हिटी वाढवा लागेल आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागेल आपल्याला आणखी जितका जास्त इथे रोजगार निर्माण होईल तितका आपलं इकडेचं डेव्हलपमेंट होईल रस्ते ब्रिजेस फ्लायओवर्स हे तर आपण बनवूच राहिलेलं आहोत समृद्धी मार्ग आपण बनवलेला आहे क्रिएटिव्हिटी आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रात करतच आहोत आता आणखी एक मार्ग निघणार आहे जो मराठवाड्यातून जाणार आहे त्याला शक्ती मार्ग आपण जसं नाव दिलं आहे त्याला ह्या सगळ्या गोष्टी नॅशनल लेवल स्टेट लेवलवर नॅशनल लेवलवर आपण करत असतो पण लोकल लेवलवर आमचं जे कर्तव्य आहे आम्ही ते पाहतो अनेक मुख्य समस्या प्रलंबित आहे लोकांची डिमांड आहे की ते पुढे पक्षातर्फे नेणारं एक सशक्त व्यक्तिमत्त्व आवश्यक आहे त्या अनुषंगाने आपल्याला पार्टीने ही मोठी जबाबदारी दिलेली आहे तर आपला पुढच्या काय रोडमॅप राहणार प्रकारे आपण विकास करणार त्याबद्दल सांग पक्षाच्या पक्षांनी पुष्कळशा स्कीम्स राबवलेल्या आहेत दिलेल्या आहेत आम्ही त्या पण राबवू शकलो ना साहेब बरोबर तर आम्हाला आणखी काही बाहेर द्यायचं काम नाही आहे आपल्याकडे भरपूर स्कीम्स दिलेल्या आहेत आपलं इंडस्ट्रीमध्ये आहे रोजगार हमी योजनामध्ये आहे फायनान्समध्ये आहे सगळ्या सगळ्या याच्यामध्ये व्यवस्थेमध्ये भारतीय जनता पक्षाने वेगळे प्रोग्रॅम्स दिले आहेत स्कीम्स दिल्या आहेत आपण तेवढेही केल्या साहेब बरोबर तरी मला वाटते की डेव्हलपमेंट करण्याकरता भरपूर आपल्या जोड स्कोप आहे मार्ग आहे चंद्रशेखर बावनकुळे साहेब आपले पालकमंत्री आहे अमरावती शहराचे हो आणखीन प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष पण आहात ते त्यांच्यासोबत समन्वय कसा आपण साधणार आणि ते जी समस्या आहेत ते कशा प्रकारचे मार्गी लावणार त्याबद्दल चंद्रशेखर चंद्रशेखरजी बावनकुळेचं तुम्हाला काम किती माहिती आहे मला माहिती आहे पण मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे दांडगा अभ्यास आहे त्यांचा त्यांच्या ते अमरावतीच्या ज्या डी बी डी मीटिंग्स होत्या त्या तुम्ही पाहायला पाहिजे मी स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे अतिशय एक्सपिरियन्स व्यक्तिमत्व आहे ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पकड आहे आणखी कोणते विषय कुठे घ्यायचे बरोबर हे सगळं त्यांना माहीत आहे आम्ही त्यांना आमचे सांगतो प्रश्न पण ते, ते, ते म्हणतो हो मला ते माहिती आहे मी ते करू देतो हो ते मला माहीत आहे मी करून देतो म्हणून आपलं समजून घ्या तुम्ही की अमृतीकरांचं भाग्य चांगलं आहे की आपल्याला पवनगुळे साहेब पालकमंत्री भेटलेले यावेळेस प्रदेश अध्यक्ष व्यक्ती व्यक्तीमत्व आहे मागे ते फा ए, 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 एनर्जी मिनिस्टर होते आता ही इज रेव्हेन्यू मिनिस्टर दांडगा अभ्यास आहे त्यांचा ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पकड आहे ॲडमिनिस्ट्रेशनवर तो त्यांच्याशी संपर्क आमचा चालूच आहे आम्ही करत असतो आम्हाला जे पाहिजे आम्ही त्यांना सांगतो पण त्यांना आमच्यापेक्षा जास्त अमरावतीचं डेव्हलपमेंटबद्दल नॉलेज पण आहे आणि त्याची इच्छा पण जास्त आहे भारतीय जनता पार्टीने आपल्याला शहराध्यक्षपदाची धुरा सोपवलेली आहे निश्चितच आपण मोठे कामगिरी करणारच शहरवासियांकरिता तर शहरवासियांना आपला काय एक मेसेज राहणार काय संदेश राहणार शहरवासियांना मला एवढं सांगायचं आहे की यू आर इन सेफ हँड्स सेंटरमध्ये पण बी जे पी आहे स्टेटमध्ये पण बी जे पी आहे डबल इंजिनची सरकार आहे त्याच्यामुळे तुम्हाला डेव्हलपमेंट दिसतच आहे आता महानगरपालिकेमध्ये पण तुम्ही बीजेपी जे पीला द्या म्हणजे पैसा आणणं स्कीम्स आणणं हे सगळं सोपं जाईल आम्हाला आणखी डेव्हलपमेंट करायला आपल्याला आपल्याला आपला अमरावती किती जास्त डेव्हलप करता येते त्याच्यावर आता आपलं पुढचं महानगरपालिकेचे इलेक्शन जिल्हा परिषदेचे इलेक्शन पंचायत समितीचे इलेक्शन अवलंबून आहेत इतकंच एक लोकांना सांगेल की चांगलं प्रशासन पाहिजे असेल चांगली लोक पाहिजे असेल जसं आपण पाहिलं की समजा सेंटरमध्ये मोदी जी आहेत ते इंडिया पाकिस्तान वॉर पण त्यांनी किसी बरोबर हाताळली तसं किती योग्य पद्धतीने सगळं कामं चालू आहेत त्याच्यामुळे चा भाजपवर तुम्ही पूर्णचे पूर्ण विश्वास करा आणखी महानगरपालिका आणखी जिल्हा परिषदमध्ये भाजपला मत द्या आणखी भरपूर मतांनी निवडून आणा आमच्या सीटा तर दर्शक अपेक्षाकडून हे होते आपले नितीन धांडे साहेब जे आपलं शहराध्यक्ष अध्यक्ष भारतीय जनता पार्टी अमरावती शहरचे आणि आपल्या तर्फे लोकांना बरीशी आशा आहे म्हटलं आणि ते तुम्ही oh. अवलंबित करणाराच आशा oh. आणि एक स्वच्छ प्रतिमा आणि पारदर्शक व्यवहार असलेले एक युवा आणि विजन असलेले आपण व्यक्तिमत्व आहात आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिलं असतात त्याबद्दल आप आपला धन्यवाद थँक्यू धन्यवाद you.